रॉकी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आजच्या तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी रॉकीसाठी खास भात आणि दूध हे जेवण देणार आहे रॉकीसाठी, रॉकीला. आणि बघा, आता मी रॉकीसाठी जेवण म्हणजे आता तयार केला आहे भात त्यासाठी. लोक आज आता 10 वाजलेत, कारण आज 4 वाजता जी लाईट गेली होती, तर डायरेक्ट आज 9 वाजता लाईट आलेली आहे आमच्याकडे. मग आता त्यासाठी भात केला तो, हो का, गरम आहे. दूध भात मी एकत्र करून ठेवलं आहे, पण गरम आहे तो सध्या. आमच्याकडे पाऊस खूप पडला आहे आज आणि लगातार पाऊस चालू आहे कंटिन्यू. अजूनसुद्धा पाऊस चालू आहे चांगल्यापैकी. तर रॉकी बघा कसा सेकंड देतो मला. सेकंड दे, चल सेकंड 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 दे रॉकी. हा बिस्किट देऊ, बिस्किट देऊ, बिस्किट देऊ. हां, सेकंड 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 सेकंड. बरं दे. हे हे त्याच्या पायाला त्रास होतो म्हणून तो सेकंड देत नाही आहे मला. नंतर तो दोन्ही पायाने सेकंड देतो. सेकंड दे ना मला. हां, very good, very good, very good, good very good boy, good boy. खुश असल्यावर सगळे ऐकतो माझं तू. देतो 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 देतो, थोडं थंड होते. इकडे ये ना. देलो देलो, गडबड करू नको, थोडं थंड होते, थंड होते फक्त थोडं. थंड झालं की तुलाच देणार मी. हां, हॅलो रॉकी, हॅलो रॉकी, हे बघ. अबे Okay. Come here. Welcome, Rocky. हो का इकडे इकडे, हो का इकडे इकडे. नाही फेकलं, नाही फेकलं, इकडे इकडे इकडे, हो का इकडे इकडे इकडे. त्याला मी काहीच फेकलं नव्हतं, पण त्याला वाटलं तसं काहीतरी फेकलं आहे म्हणून. चला बाहेर जायचं, चला बाहेर, उठा, चला बाहेर, चला बाहेर, बाहेर कुठं जायचं? चला बाहेर, चला बाहेर, मी देतो तुला, चल चल देतो बाहेर, चल चल बाहेर, बाहेर चला. चला मित्रांनो, रॉकीचा दूध भात थंड झाला आहे, रॉकीला देतो मी आता. आज त्याला जेवायला द्यायला खूप उशीर झाला आहे आणि आता त्याला रोज संध्याकाळी 7:30 वाजता जेवण देतो मी. चला मित्रांनो, मी तुम्हाला आता पाऊस दाखवतो आमच्याकडे पडेला. हे आपलं अंगण, झाड. मी घेऊ का थोडं? मला देतो, दे ना मला. नको का? बरं तू खा, खा खा खा. रॉकी मला दे ना थोडं, दे ना मला, दे ना. नाही देत का? अरे हळू खा, हळू खा, हळू खा रॉकी, हळू खा. बरं नाही नाही, हळू खा.
चला मित्रांनो, ओके, बाय बाय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, bye bye, good night, bye bye.